आपण आता संगमनेर तालुक्यातील वडगाव पान या गावामध्ये आलो आहे. मी स्वामीनाथन आयोग ह्या राज्यामध्ये, ह्या देशामध्ये लागू व्हावा म्हणून आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना संघटित करत फिरतोय. आज मी ह्या संगमनेर तालुक्यामध्ये आलो आहे आणि मला या ठिकाणी दादा भेटले. दादा, काय नाव तुमचं?
प्रवीण वरपे.
प्रवीण वरपे. दादा, तुमचं नाव काय?
संपत शिंदे.
संपत शिंदे. मी इथे एक सामाजिक कार्यकर्ते, अजून एक दुसरे दादा भेटले होते, त्यांच्याशी बोलत होतो. यांनी फक्त आवाज ऐकला आणि त्या आवाजावर त्यांनी ओळखले की आपण यांचे व्हिडिओ बघतो वगैरे आणि मग ते माझ्याकडे आले आणि मग त्यांनी लगेच माझ्यावर व्हिडिओ काढला, माझ्याशी चर्चा केली, नंबर घेतला आणि खूप कामाचं कौतुक केलं की आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो. आपण आता त्यांच्याशी बोलूया.
आता ज्या ठिकाणी आपल्याला हे दादा भेटले त्यांच्या व्हिडिओ आम्ही कायम बघतो. त्यांच्या याच्यातनं आम्हाला एक उत्स्फूर्त अशी प्रेरणा मिळते, जेणेकरून आपला शेतकरी जो आहे राजा, त्या शेतकरी राजाला आपल्याला बऱ्याच काही गोष्टी अजून बाकी आहेत की ज्या मिळत नाही आहेत, की जेणेकरून स्वतःच्या मालाचा जी की किंमत आपण ठरवू शकत नाही आहे किंवा बाकीच्या गोष्टींचा प्रत्येक गोष्टीवरती सरकार त्याच्यावरती आपलं नियंत्रण लादू पाहत आहे की प्रत्यक्षात जर विचार केला तर आज जो माल आपण शेतकरी वर्ग पिकवतोय त्याची जी किंमत आहे ती दलाल लोक ठरवत आहेत.
किंमत.
आज कंडिशन विचार करण्याची गोष्ट आहे.
बरोबर.
आज जर आपण एखादी गोष्ट आज शेतामध्ये पिकवली आणि ती जर मार्केटला न्यायची म्हटलं तर दलाल लोक जे आहे की बाकीचे जे आहेत ते एकाचे दोन करून तुमचे जे मार्केट आहे ते पूर्ण डाऊन करून टाकतात मार्क. आणि जे आपले कच्चा माल आहे किंवा आपला शेतीमाल आहे त्याला कुठल्याही प्रकारचा आज जर विचार केला तर मार्केटमध्ये व्हॅल्युएशन नाही राहिलेलं. आणि याच्यामुळे काय होतं की शेतकरी वर्गावरती जे केलेले कष्ट आहे किंवा त्या माणसाने त्या उत्पन्नासाठी किंवा ते पिकासाठी जे खर्च केलेला आहे त्याचा साधा खर्चसुद्धा निघत नाही आहे आणि तो कर्जबाजारी होत चालला आहे. शेतकरी वर्ग आज हा 99% जर बघायला गेलं तर हा शेतकरी वर्ग आज कर्जबाजारी झालेला आपल्याला बघायला मिळतोय. जर याच्या माध्यमातून याच्यावरती आपल्याला जर आवाज उठवायचा असेल तर अशा कुठल्या तरी एक शेतकरी फाउंडेशन च्या माध्यमातून किंवा आपण सगळे संघटित होऊन शेतकऱ्यांनी संघटित होऊन
सरळी संघटित झालं पाहिजे. दादांनी एकदम महत्वाचा मुद्दा मांडला की जो दलाल, बघा आज दलालच मोठा होतोय. मला सांगा ना, कुठल्या दलालाने आत्महत्या केली हो की त्याचा माल विकला गेला नाही म्हणून आत्महत्या केली? कुठल्या दलालाने? म्हणजे कापूस पिकवणारा आत्महत्या करतोय, ती दलाली करणारा नाही.
नाही.
टोमॅटो पिकवणारा आत्महत्या करतोय, त्याची दलाली करणारा नाही. म्हणजे शेतकरी जे उत्पादन करतोय ते उत्पादन त्याचा कच्चा माल तो टिकत नाही म्हणून त्याचा मजुरीचा फायदा घेऊन त्याला लुटलं जातं आणि त्यालाच अडचणीत आणताय.
बरोबर.
पण त्यापासून प्रोसेस करून जे माल बनत तयार होतो तो नाही अडचणीत.
बरोबर.
शेतकऱ्याकडून विकत घेणारा दलाल अडचणीत नाही, व्यापारी मालामाल आहे, माझा शेतकरी मात्र त्याच्या हाल हा एकदम हालच हाल आहे. म्हणून या माध्यमातून आमचा या सरकारला या सर्वांना आमचा एक विनंती आहे की तुम्ही स्वामीनाथन आयोगाने ज्या सूचना दिल्या की माझ्या शेतकऱ्याला जास्त किंमत नको आहे, त्याला उत्पादन जो खर्च आला, मेकिंग चार्जेस, त्याचा मजूर, फवारणी, बियाणं, औषधं आणि मग त्याच्या जमिनीचं भाडं, हे असं सगळं जाऊन आणि त्याला त्याच्या पोटापाण्यासाठी मिळावं.
बरोबर
आज शेतकऱ्याच्या मुलांना मुलीसुद्धा कुणी देत नाही. म्हणजे शेतकऱ्याला जर म्हटलं ना, हा शेतकऱ्याला जर म्हटलं ना की हा शेतकरी आणि त्याला मुलगी द्या, नाही नाही नाही, प्रत्येकाला नोकरी करणारा पाहिजे.
बरोबर. ही मोठी खंत आहे.
म्हणजे शेतकऱ्याला सुद्धा त्याच्या मुलीला नवरा नोकरी करणारा पाहिजे, कारण त्यांना पाहिले शेतकऱ्याचे काय हाल आहे. अरे या शेतकऱ्याला आहे ना 1500 रुपयाचा महिन्याला किराणा सुद्धा भरता येत नाही, एवढी भयान अवस्था आहे. तो हमीच देऊ शकत नाही का मी एवढे टोमॅटो लावले, का एवढे बटाटे लावले, का एवढे कांदे लावले आणि मी एवढे लाख रुपये या महिन्याला कमवेल का या वर्षाला कमवेल, हमी देऊ शकत नाही. एक तर नैसर्गिक संकट, त्यात सरकारची संकट आणि त्यात व्यापारी सगळे कंडी करून माझ्या शेतकऱ्याला मारताय. म्हणून शेतकऱ्यांनो संघटित व्हा. आपण सगळे जर एकत्र आलो ना तर या देशामध्ये आपलं सरकार, आज या देशाची राजकीय सूत्र आपल्या मुठीत येतील. म्हणून आपण एकत्र या, कारण आपण 70% आणि 70% मतदार एकत्र आल्यावर आपण म्हणू तो आमदार, आपण म्हणू तो खासदार, आपण म्हणू तो मुख्यमंत्री, आपण म्हणू तो पंतप्रधान. मग या एकत्र. जय जवान, जय जवान.
जय किसान, जय किसान.
भूमिपुत्र फाउंडेशनचा.
विजय असो.